नमस्कार, माझे नाव वेदांत संदेश वरेकर, इयत्ता चौथी, गट क्रमांक 2. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या श्री संत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या ओवीचा अर्थ असा आहे की झाडे आणि वेली आपले मित्र आहेत आणि आपल्या जीवनासाठी ते खूप महत्त्वाचे आहेत. तर आज मी माझ्या श्लोकातून झाडांचे महत्त्व सांगणार आहे. श्लोक पहिला. छायामन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षा सत्पुरुषा इव. अर्थ, या श्लोकात झाडांचे औदार्य व त्यागाचे वर्णन केले आहे. झाडे स्वतः उन्हात असूनही आपल्याला सावली देतात, आपली फळे इतरांना अर्पण करतात. ही झाडे खरं तर संतांसारखी आहेत. आयुष्यभर इतरांचे कल्याण करणे हेच त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. हा श्लोक आपल्याला निसर्गाकडून शिकण्याचे आणि इतरांसाठी त्याग करण्याचे महत्त्व शिकवतो. श्लोक दुसरा. वायूनां शोधकः वृक्षा रोगाणां पहारकः तस्माद् रोपणमेतेषां रक्षणं च हितावहम्. अर्थ, झाडे हवा शुद्ध करतात आणि रोगांपासून आपला बचाव करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे झाडे लावणे, त्यांचे रक्षण करणे, संवर्धन करणे हे सर्व सजीवांसाठी फायदेशीर आहे. या श्लोकातून आपल्याला झाडाचे महत्त्व समजते. तेव्हा प्रत्येकाने एक तरी झाड लावण्याचा निश्चय केला पाहिजे. धन्यवाद.